मी Ujwalasonare आपल्या SikhoSab चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आपली मुलं अर्थात हितगुज पालकांशी या आपल्या पुस्तकामध्ये आजचा विषय घरचं वातावरण आपण वाचायला घेणार आहोत. घरचं वातावरण, मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, नाही नाही अनुदैवत मनासारखे दुजे, असं आपले तुकाराम बाबा म्हणून गेले, ते शंभर टक्के खरं आहे. ज्यांच्या घरचं वातावरण प्रसन्न असतं ते विद्यार्थी विद्यार्थिनी आनंदी दिसतात आणि त्यांचं चित्त अभ्यासात अधिक चांगलं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. आपल्या लहानग्या मुलाला मुलीला विशेषतः पौगंडावस्थेत शरीरातील बदलांनी अगोदरच गोंधळल्यासारखं वाटत असतं. त्यात घरातील वातावरण अप्रसन्न असेल तर मुलं मुली दुखी होतात आणि त्या मनस्थितीचा त्यांच्या प्रगतीवर विपरीत परिणाम होतो. अगदी निश्चितच. सतत फीवरून, पुस्तकांना लागणाऱ्या पैशावरून एका जोडप्यात विलक्षण वाद होत असत. एकतर त्यांना संदीप, प्रदीप आणि जयदीप अशी तीन मुलं, त्यात तिघही शाळकरी. जून महिना आला की घरात इतका वाद इतका वाद की शेजाऱ्यांना यांची भांडणं सोडवावी लागत. युनिफॉर्म, पाठ्यपुस्तके, वह्या, कव्हर, रंगपेट्या, कंपासपेट्या, छत्र्या, रेनकोट असं पाहिलं तर यादी लांबच. ज्या ज्या जोडप्यांची मुलं शाळकरी वयाची आहेत अशा सर्वच जोडप्यांना जून महिना खूप खर्चाचा जातो हे उघड आहे. त्यातून मे महिना सुट्टीचा असल्याने या महिन्यात सिनेमा, हॉटेलिंग, पाहुणे, ट्रिपा यावर जादा खर्च होऊन गंगाजळी कमी होते. पण यात मुलांचा काय दोष?
सोळा जून रोजी.
जयदीपचे बाबा गाभरे होऊन शाळेत आले. मुख्याध्यापक एस एस सीच्या निकालाची पूर्वतयारी करण्यासाठी उशिरापर्यंत शाळेत थांबले होते. जयदीपचे बाबा त्यांच्याकडे गेले. अजून आला नाही हो जयदीप? ते रडायलाच लागले. अरेच्चा, शाळा तर साडेतीनलाच सुटली, आता सात वाजलेत. बाकी दोघं घरी आली आली पण ते घुटमळले. काय झालं? भांडण? तुमचं नि जयदीपचं? नाही, माझं नि जयदीपच्या आईचं. जरा जास्तच वाजलं. पैशावरून एकदम खर्च आला ना तिघा तिघांचा. रागाच्या भऱ्यात हा तिसरा मुलगा कशाला जन्माला असं बोललो मी. बोलता बोलता त्यांना रडू अनावर झालं. मुख्याध्यापक उठले. त्यांनी जयदीपच्या बा बाबांबरोबर जाऊन पोलिसात खबर दिली.
पोलिसांनीही तत्परतेने हालचाल केली. शेवटी जयदीप आसनगाव स्टेशनात रात्री साडे अकराच्या सुमारास सापडला. आई नि बाबांनी खूप समजूत घालून त्याला परत आणला, पण जयदीप अजून उमललेला नाही. खरं तर आर्थिक नियोजन वर्षभर करणं ही आईची नि बाबाची जिम्मेदारी. एकदा मुल एकदा एका मुलाने वैतागाने मजजवळ म्हटले, इतके भांडतात आई बाबा पै पैशावरून की घरात राहावंसं सुद्धा वाटत नाही. आम्ही जर घरात आहोत तर होणारच ना आमच्यावर खर्च. बरं, मी काय अर्ज केला होता का देवाकडे की याच घरात मला जन्माला घाल म्हणून? बाप रे, असा विचार करायची पाळी आपल्या मुलामुलींवर येऊ नये ही इच्छा. भांडणारे भांडत राहतात नि सोसणारे जळत राहतात. इयत्ता दहावीच्या वर्गात व्याकरणाच्या तासाला एक मुलगी झरझर नोट्स लिहून घेत होती, म्हणून तिची शिक्षिका मोठ्या कौतुकाने तिच्यापाशी गेली. बघते तर काय, ती मुलगी अगदी दंग गुंग होऊन काही दुसरंच लिहित होती. तिला घेऊन तिच्या बाई अतिशय रागाने माझ्याकडे आल्या. तिचं दप्तरही त्यांच्या हातात होतं. घ्या, या नीताचे प्रताप बघा. व्याकरणाच्या तासाला प्रेमपत्र लिहित होत्या बाईसाहेब. माझ्यासमोर त्यांनी तिचं दप्तर उलट केले. त्यातून पंधरा वीस चिठ्ठ्या बाहेर पडल्या. त्या मुलीला माझ्या हाती सोपवून बाई वर्गात निघून गेल्या. मी एक एक चिठ्ठी उलगडून बघितली. सगळीच्या सगळी प्रेमपत्र होती. नशीब एवढंच की ती एकाच मुलास उद्देशून होती. ही एका दिवसात लिहिलीस ना लिहिलीस नीता तू? वेळोवेळी. कोण आहे हा नंदकिशोर? पण माझ्या प्रश्नाला नीताने उत्तर दिलं नाही. ती नुसती ओठ आवळून गप्प उभी राहिली. माझ्या डोळ्यासमोर आमच्या क्रिकेट टीमचा कॅप्टन आला. तो नीताच्याच वर्गात होता म्हणून त्याला बोलवलं. नंदकिशोर आला. तो नीताच्या वर्गात होता म्हणून त्याला बोलावलं. नंदकिशोर आला. मी एक पत्र त्याच्या पुढ्यात धरलं. मॅडम, तो मी नव्हे. तो ताट मानेने म्हणाला. मी नीताकडे बघितलं. आता मात्र ओठ उलगडून ती बोलती झाली. मॅडम, तो हा नाही, इंग्रजी वर्गातला दहावी इंग्रजी बी मधला. हा गेला आणि तो आला. काय रे? मी नुसता प्रश्न केला. समोर चिठ्ठ्या आणि बाजूला नीता. तो समजायचा ते बरोबर समजलाच. तोच मी, तो म्हणाला. म्हणजे नीताचं प्रेम प्रकरण इंटरकॉन्टिनेंटल नि खरं होतं तर. दोघं घाबरली होती, पण नंदकिशोर ते दाखवीत नव्हता. ही प्रेम ही प्रेमपत्र तू वाचलीस? हो, पण वाचून तिला परत केलीत.
तुझं प्रेम आहे हिच्यावर? तो गप्प झाला. मग म्हणाला, सॉलिड आहे. कुठं बाहेर फिरता? नाही, शाळेतून घरापर्यंत आणि व्हाईस व्हर्सा. कधी फिरायला नाही, पण सिनेमाला एकदा गेलो होतो मॅडम, पण घाबरून घरी परत आलो, कारण ओळखीची माणसं भेटली. पण प्रेम पक्का आहे? हो मॅडम. मग लग्न करायला हवं आता. काहीतरीच काय मॅडम, आम्ही अजून मायनॉर आहोत, ही अक्कल आहे. पण जाऊ दे, तुमच्या आईनी वडिलांना समजायला हवं, कळायला हवं हे, नाहीतर दहावीचं वर्ष अभ्यासाऐवजी प्रेमातच वाहून जाईल. मॅडम, यापुढे मी शपथ प्रेम करणार नाही, तो म्हणाला. मी सुद्धा. मॅडम प्लीज, तुम्ही आईला काही सांगू नका, याचं नाव पण मी ओठावर आणणार नाही. नीता मुळूमुळू रडू लागली. भावना काय अशी क्षणार्धात उपसून फेकता येते? पण दोघं तयार, एका पायावर. मी त्यांना वर्गात पाठवलं. होम व्हिजिट पक्की केली. नीताकडे सायंकाळी तिच्या घरी गेले, पण मला तसंच परत यावं लागलं, कारण घरात बंद दरवाजाआड नवरा आणि बायको एकमेकांना शिव्यांची लाखोली वाहत होते. इतक्या तप्त वातावरणात तिथे प्रथमच प्रवेश करणं मला बरं वाटेना. दुसऱ्या दिवशी पोरगी माझ्या आधी माझ्या ऑफिसात उभी, मान खाली, डोळे भरलेले. मॅडम, काल तुम्हाला परत जाताना मी खिडकीतून बघितलं. जाऊ दे ग, मला खूप वाईट वाटलं. It's okay. असंच ते रोज भांडतात, ते साधं बोलतच नाहीत एकमेकांशी. तू आपला अभ्यास कर, लक्ष लागत नसेल तर माझ्या घरी ये. डोळे पुसून ती वर्गात गेली. मी आईला शाळेतच बोलवून घेतली. तिला कालच्या होम व्हिजिटिंग बद्दल बोलले तर बाईसाहेब म्हणाल्या, संसार म्हटला की भांड्याला भांडं लागायचंच, तुमचं नाही लागत? लागतं की, पण इतकं ठाण ठाण नाही लागत. मी म्हटलं, माझं अगदी ठाण ठाण लागतं. ती जोरात उद्गारली. निवर मला समज दिल्यागत बोलली, कारण मी गप्प बसून ऐकून घेणाऱ्यातली नाही. तिला एक दोन पत्र मी दाखवली. त्यावर नीताला ती मनास येईल ती शिक्षा द्यावी, आपण ब्र सुद्धा काढणार नाही, असं उत्तर तिने मला दिलं. मीही ती मग तिला जायला सांगितलं, पण ही गोष्ट मी अशी अर्ध्यावर सोडणार नाही. नीताचे वडील कंपनीत ज्या प्लॅन्टमध्ये कामावर होते त्या प्लॅन्ट मॅनेजरशी मी बोलून घेतलं आणि काम संपताच साडेतीनला सरळ शाळेत या असा निरोप दिला.
नीताचे बाबा आले. त्यांनी घाबरून विचारलं, माझ्या मुलींना तर काही झालं नाही ना? नाही, तसं कुणी आजारी नाही पडलं, पण मी त्यांच्यापुढं ती पत्र ठेवली. त्यांनी ती वाचली आणि गृहस्थ रडायला लागले. मी पाणी प्यायला दिलं. अशा त्या तिघी मला त्रास देतात, ते थोड्याशाने अशा त्या तिघी मला त्रास देतात, ते थोड्याशाने बोलले. काय झालंय? माझ्या हातून एक चूक झाली. चूक? हो, पण ते चाचरले. बाई, मी गेल्या सोळा वर्षात बायको पोरींना हौसेने काही केलं नाही. म्हणजे सिनेमा, हॉटेलिंग, नवे नवे गरज नसलेले कपडे. का हो? विश्वास ठेवा बाई, मी स्वतः पण कसलीच चैन केली नाही. कंपनी चांगला पगार देत असून हा माणूस असं का बरं वागला असेल? कसलं व्यसन? बाई, मला सुपारीच्या खांडाचा सुद्धा व्यसन नाही. मी काही विचारायच्या आधीच तो बोलला. मग का वागलात तुम्ही असं? बाई, मी पैसे साठवीत होतो, पै पै करून कांजूरमार्गला मी स्वतःची टू रूम किचनची जागा घेतली बाई. चूक एवढीच झाली की हिला विश्वासात घेतलं नाही. एकदम चावी तिला खुश करावी हा विचार होता, पण तो साफ चुकला. मी फ्लॅटची चावी तिला दिली तेव्हापासून सगळंच बिनसून गेलंय. ती चावी तिने माझ्या अंगावर फेकली. जा रहा एकटेच असं म्हणून ती माझ्याकडे हौसेविना गेलेली सोळा वर्ष परत मागते नि भांडते. काय करू मी, काय करू बाई? माझ्या सारंच लक्षात आलं. दहावीतली नीता नि सहावीतली बिंदू दोघींमध्ये लक्षणीय बदल झाला होता. बिंदू बोलताना तोत्र बोलू लागली होती आणि नीता तर. नंतर मात्र डॉक्टर आनंद नाडकर्णी यांच्याबरोबर ही केस मी डिस्कस केली. तुमच्यावर नीताचा विश्वास आहे ना? मग आईवडिलांना एकत्र बोलवा, चर्चा करा, नाउमेद न होता पटवण्याचा प्रयत्न करा, हा त्यांचा सल्ला मानला. ती दोघी येत, पण मुलींसाठी हार कुणी मानायची हा खरा प्रश्न होता. मुलींवर दोघांचंही प्रेम होतं. अहो, या मुलीयत म्हणून मी या माणसाजवळ राहते, नाही तर थोबाडसुद्धा बघितलं नसतं. बाई, मी हिची कुरघोडी केवळ मुलींसाठी सोसतो आहे असं चालत असे. मग मुलींवर तुमच्या भांडण्याचा किती विपरीत परिणाम होत आहे याची जरा पर्वा करा. छोटी बोलताना चाचरली. मोठी अभ्यास सोडून प्रेमपत्रांचा पाऊस पाडते का? मनात भीती आहे. तिचे आईबाप वेगळे झाले तर मी जाऊ कुठे? म्हणून जरा सहानुभूती दाखवणारा मित्र ती पारंबीसारखा पकडून ठेवतीये. पाऊल चुकले तर? ती दोघं अबोल झाली. उठली. मी फक्त म्हटलं, हा हार नि जीतचा प्रश्न नाही, आपल्या मुलींसाठी मन मोठं करण्याचा प्रश्न आहे. पण ते कुणी मोठं करायचंय?
दोन महिने रटरटत गेले नि एका सकाळी नीता निमंत्रण घेऊन आली, कांजूरमार्गच्या वास्तुशांतीचं. किती आनंदाने आम्ही शिक्षक गेलो तिथे. मुलींसाठी मी हार पत्करली. बाई म्हणाली, अहो मुलींसाठी आता तुमची ही जीत आहे. आम्ही प्रसाद खात आनंदाने म्हणालो. नीताचं आतून फुलणं मी डोळ्यांनी पाहिलं आहे. तिचा आत्मविश्वास परत जागा झालेला बघून मी आनंदले होत आहे. एक घरच असं असतं जिथे जगातले सगळे मान अपमान बाजूला ठेवून सुखाचा श्वास घेता येईल. तोच जर काढून घेतला तर मुलांचं काय होईल? पायाखालची धरतीच सरकली पायाखालची धरतीच सरकली ना. वेळ सहसा कुणावर येत नाही. अशी उदाहरणं अपवादात्मक आहेत हे मलाही मान्य आहे. पण वादाचा अपवाद होऊ नये याची काळजी आपण घ्यायला हवी हे आपणही मान्य कराल, खरं ना? कधी कधी वर्गात मुलं अकालनीय वागतात, बोलतात. याला घरातले संदर्भ चिकटलेले असतात. इयत्ता पाचवीत शिकणारी मंजिरी, तिचंच उदाहरण पहा. बाई आनंद यादव यांचा भाकरी भाकरीचं झाड हा पाठ वर्गाला शिकवीत होत्या. या पाठात बाप लेकीच्या नात्याची एक सुरेख वीण आतल्या अंगाने विणली गेली आहे. पाठ वाचनानंतर बाई म्हणाल्या, कीर्तीचे बाबा कीर्तीवर खूप प्रेम करतात हे तुम्हाला जाणवलं ना पाठ वाचताना? तुमचे बाबा पण असेच? सांगा पाहू त्यांच्याबद्दल एक एक वाक्य. अट एकच, प्रत्येकाचं वाक्य वेगळं हवं, एकाच दुसऱ्यासारखं नको. मुलं एकामागोमाग सांगू लागली उत्साहाने. मंजिरी मात्र गप्प गप्प. बाईंनी तिला उठवली तर ती ओठ गच्च आवळून उभी. बाईंनी आणि वर्गाने आग्रह केला तर ती अघटित घडलं. मंजिरीला आकडी आली. बाई धावल्या. तिला बाकावर सरळ झोपवून त्यांनी वर्ग रिकामा केला. मुख्याध्यापकांना निरोप धाडला. परिस्थिती एकदम बदलली. मंजिरीला हवेशीर जागेत हलविण्यात आलं. मुख्याध्यापकांनी डॉक्टर नि मंजिरीचे बाबा दोघांनाही एकदमच फोनवरून बोलावून घेतलं. मंजिरी प्रथमोपचारानंतर जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा समोर तिचे बाबा उभे होते. तिने त्यांना गच्च मिठी मारली. बाबा, मला सोडून कधी जाऊ नका. नाही ना जाणार? मला प्रॉमिस द्या. अगदी प्रॉमिस मंजू बेटा, त्यांनी तिला पुन्हा पुन्हा म्हटलं. तेव्हा ती आनंदली नि वर्गाकडे निघून गेली.
जणू काही घडलंच नव्हतं. अहो, नुसतं माझे बाबा या विषयावर एक वाक्य बोल म्हणून सांगितलं तर ही मुलगी बाई बोलल्या बोलत्या झाल्या. चूक माझीच आहे. अलीकडे मला मद्यपानाची खोड जडली आहे. काल त्या नादात मी रात्री साडे अकरापर्यंत घरी पोचलो नाही. मंजूनी तिची आई माझी वाट बघून थकल्या होत्या. मी असा तोल सुटून घरी आलो तशी बायको फार भडकली. तिने माझ्यावर तोंड सोडलं. रागाच्या भरात मी हात उचलला तसा तिचा संताप वाढला आणि तिने मला बाहेर काढून माझ्या नाकावर दरवाजा आपटला. बिचारी मंजू घाबरली असेल. मी रात्र जवळच्या बागेत काढली. सकाळी उठून घरी आलो तेव्हा मंजिरी शाळेत पोचली असेल. बायकोची माफी मागितली. तिनेही मन मोठं केलं, पण बिचाऱ्या मंजूला यातलं काय ठाऊक. बोलताना त्यांचा गळा दाटला. Take care. अशी इमर्जन्सी होणं चांगलं नाही, डॉक्टर म्हणाले. अहो, तुमची माया हा त्या छोट्या पोरी पोरीचा संरक्षक परीघ आहे. तो असा विस्कटू नका, बाई म्हणाल्या. आपण या संरक्षक परिघाचा विचार मनात फक्त ठेवावा, जपावा म्हणून ही सत्यघटना आपल्याला सांगितली. घरातलं वातावरण हे मुलांचं शक्तिवर्धन आहे. त्यासाठी चालायची सप्तपदी ही लग्नातल्या सप्तपदी इतकीच महत्वाची. एक, घरात मुलं असताना पैशावरून भांडणं नि पराकोटीचे वाद नकोत. ती नसतानाची वेळ शोधा. हवी तर मुलांना फार असुरक्षित वाटतं. त्यांच्यापेक्षा त्यांना विश्वासात घेऊन आपल्या मिळकतीचा अंदाज दिला तर ती समंजसपणे वागतात. दोन, ज्या घरात पती आपल्या पत्नीला आदराने वागवतो, तिच्या मताला किंमत देतो, ती सुद्धा माणुसकी माणूसच आहे हे जाणून तिला मदत करायला धावतो, त्या घरातील मुलं मोठी झाल्यावर आपल्या पत्नीलाही आदराने वागवतात. कारण त्यांचा पहिला आदर्श पिता असतो. तीन, रात्रीचं जेवण हसत खेळत गप्प गप्पा मारत एकत्र जेवावं असं मी आग्रहपूर्वक सांगते. कारण दिवसभरातल्या कितीतरी घटना एकमेकांबरोबर शेअर करण्याची संधी नि सवय यावेळी लागते. चार, रात्री झोपण्यापूर्वी अभ्यासाची चौकशी करणं, त्यांचा किंवा तिचा अभ्यास राहिला असेल तर जागणं केवळ सोबत म्हणून खूप फायद्याचं ठरतं. मुलांना वाटतं ना की आई बाबा माझ्या पाठीशी आहेत. पाच, ज्या घरात मुलगा आणि मुलगी सार सारख्याच तोलामोलाचे वाढतात आणि ज्या घरात एकमेकांच्या गुणदोषाची डिवचणारी तुलना केली जात नाही ते घर फार सुखी होतं. नाहीतर बहीण भावांच्या मनात नाहीतर बहीण भावंडांच्या मनातही नसलेल्या द्वेषाची बीजे पेरणारे पातकी आपणच ठरतो. सहा, घरातलं वातावरण आनंदी असणं ही एक सामूहिक जबाबदारी आहे, याची जाणीव मुलांनाही द्यायला हवी. सात, व्यक्ती तितक्या प्रकृती, त्यामुळे मतभिन्नता असणार, वाद होणार हे अगदी खरं. छोटे मोठे वाद मुलांना परिपक्व करतात, पण त्या वादाचं रूप आक्रस्ताळ नको. आणि सर्वात महत्वाचं सूत्र आपण पाळायचं नि मुलांना द्यायचं ते असं, रात गई बात गई. प्रत्येक दिवस नव्याने सुरू व्हावा. कालचा वाद आज नको, कालचा ताण आज नको, कालच्या भांडणासाठी आज अबोला, छे छे, रात गई बात गई. आयुष्यातील सुंदर वर्ष ताणाखाली का जगा? हे सूत्र आपल्या आयुष्याला ताणरहित आनंदाची सुरेख किनार लावतं, हे मी स्वानुभवावरून आपल्याला सांगते. ज्या घरात मोठी जागा आहे पण मनात जागा नाही, त्या घरांना घरपण कुठलं? मुलं शोधत असतात मनातली जागा. भिंताडांनी घर बनतं, भिंताडांनी घर बनत नाहीत, तिथल्या माणसांनी बनतात. तेव्हा आपलं घर माणसांचं, माणूसपणाचं व्हावं असाच बस. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.